Bhandara जिल्ह्यात मागील पाच दिवसापासून आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत. मी सध्या आहे एका बांधावर. आपण पाहू शकता इथं सर्वत्र पाणी साचलेलं आहे आणि काटणीला आलेला धान हा संपूर्णपणे पाण्यात आल्यामुळे जमीनदोस्त झालेला आहे. आणि आपण पाहू शकता हा धानाला कोंब सुद्धा फुटलेले आहेत. आणि प्रशासनाने दिलेल्या प्राथमिक आकडेनुसार या परतीच्या पावसामुळे जिल्ह्यात तब्बल चारशे चौऱ्याहत्तर गावे बाधित झाल्यात, तर सुमारे सतरा हजार नऊशे तीस हेक्टर क्षेत्रातील पिकाचे नुकसान झालेले आहे. ह्या नैसर्गिक आपत्ता आपत्तीमुळे शेतकरी पूर्णतः हतबल झालेला आहे. आणि माझ्यासोबत आहेत येथील एक शेतकरी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांची काय व्यथा आहे. भाऊ, तुमचं नाव सांगा आणि ह्या परतीच्या पावसामुळे आपला किती नुकसान झाला, काय झाला सांगा सविस्तर.
माझ्या रविशंकर
तिकडे पहा, तिकडे पहा, तिकडे हा सोडा सोडा
माझं नाव रविशंकर डोबणे आहे, उंबरवाडा.
हम्म तिकडे पहा.
उंबरवाड्याचा मी शेतकरी आहे.
हम्म
जवळजवळ माझी दोन एकर शेती आहे.
हम्म
माझ्या जवळजवळ पन्नास हजार रुपयाची लागत लागली आहे ना माझं फारच नुकसान झालं आहे आणि माझं धान पाण्यामध्ये डुबलेलं आहे.
पंचनामे करायला नाही आले का आपल्याकडे? कोणी शासनाकडून कोणी आले नाही का? आपल्याला मदतीचा हात द्यायला कोणी आलेला नाही का?
आले होते पण ते आता लिहिला नाही लिहिला ते माहीत नाही मला, पण त्यांची मला अजून काही जानकारी नाही.
आपण पाहू शकता शेतकरी पूर्णतः हतबल झालेला आहे. जो शेतकरी पाच ते सहा महिने हा शेताला जपून ठेवते आणि त्यानंतर परतीचा पाऊस येते आणि पावसामुळे संपूर्ण त्यांच्या धान पाण्याच्या खाली जातो. शेतकऱ्यांची अशी अवस्था झालेली आहे. शासनातर्फे प्रतिनिधी येतात जातात, पाहून जातात, पण कोणतीही मदत करत नाही. भंडारा जिल्ह्याला जर यादीतून हटवला असणार तरी पण भंडारा जिल्ह्याच्या शेतकरी हतबल झालेला आहे. त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे, अशी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. Shubham Deshmukh, Saam T V news, Bhandara.